गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
तीन आरोपींना पकडून 6 मोटरसायकल व स्टेअरिंग प्लेटाच्या चोरीचा गुन्हा उघड. एकूण 5,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कामगिरी. वरिष्ठांनी कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करून तपास करण्याच्या सूचना गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या. सदर सूचनेच्या अनुषंगाने तपास पथक तयार करून तपास सुरू केला असता पोलीस अंमलदार वैभव पाटील व शुभम संगपाळ यांनी माहिती मिळाली की स्वप्नील सोनाळे, राहणार गोकुळ शिरगाव यांनी व त्यांचे साथीदार यांनी मिळून मोटरसायकल तसेच स्टेअरिंग प्लेटा चोरी केल्या असून सदर चोरीतील मोटरसायकल व प्लेटा घेऊन तो राजेंद्रनगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने स्वप्नील आनंदा सोनाळे, वय वर्ष 23, राहणार गोकुळ शिरगाव, ओमकार संजय चव्हाण, वय वर्ष 20, राहणार गोकुळ शिरगाव यांना मोटरसायकलसह तसेच अंकुश लक्ष्मण पांडाळगे, वय वर्ष 54, राजेंद्रनगर कोल्हापूर यांच्या रिक्षातील स्टेअरिंग प्लेटांसह ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदरबाबत वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचे समजले. त्यांच्याकडे अधिक कौशल्यपूर्ण माहिती घेतली असता स्वप्नील आनंदा सोनाळे याने व त्याचे साथीदारांनी मिळून तळसंदे, वाठार व उजाळीवाडी परिसरातून 6 मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. सदर आरोपींकडून एकूण 6 मोटरसायकल, 60 स्टेअरिंग प्लेटा व एक रिक्षा असा एकूण 5,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला व सदर आरोपींना गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात हजर केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंद्र जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, शुभम संपकाळ, विशाल खराडे, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवी, योगेश गोसावी, गजानन गुरव, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, प्रदीप पाटील, शिवानंद मठपती, सागर माने, संदीप बंद्रे, लखन पाटील, विजय इंगळे, युवराज पाटील, संजय पडवळ, संजय हुबे, संजय कुंभार व महेश पाटील यांनी केली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.